मी डॉक्टर सुरेशचंद्र सिंह सूर्यवंशी, मी जनरल सर्जन आहे. गेल्या चाळीस वर्षापासून मी जळगावला प्रॅक्टिस करत आहे आणि माझा मुलगा संग्रामसिंह सूर्यवंशी हा अपक्ष उभा आहे या निवडणुकीमध्ये. आणि गेल्या चाळीस वर्षामध्ये मी सामाजिक, राजकीय ह्या गोष्टींशी मी जवळून माझा संबंध आलेला आहे. म्हणून नीतिमूल्याची माझ्या मुलाला कल्पना आहे, तर त्याला सर सर्व वसा आमचा दिलेला आहे मी आणि तो तुमची मनापासून प्रामाणिक राहून सेवा करेल. तर अशा उमद्या मुलाला संधी आपण द्याल जळगावचे नागरिक, वोटर्स, अशी माझी रास्त अपेक्षा आहे आपल्याकडून. आणि उद्याचा भविष्यातला आपला चांगला महाराष्ट्र, विचारवंत जळगाव, राष्ट्रभूषण वाटले पाहिजे अशा अनेक कल्पना त्याला या गोष्टीची कल्पना आहे आणि तो त्या प्रामाणिकपणे त्या राबवेल याचा मला शंभर टक्के खात्री आहे या गोष्टींची. आपण जळगावच्या सुज्ञ नागरिकांनी अतिशय चांगल्या उमद्या अशा या उमेदवाराला तुमचा सहयोग करून, तुमचं मतदान करून येत्या वीस तारखेला त्याला जर आपण निवडून आणलं तर आपलं सगळ्यांचं कल्याण होईल. त्याचा पान हा निशाणी आहे, एकोणतीस वा त्याचा नंबर आहे बॅलेट पेपरवर ट्वेंटी नाईन आणि त्याचा पान हा त्याचं चिन्ह आहे. तर अशा या मुलाला, माझा मुलगा आहे या नात्याने तुमचा माझ्यावर हक्क असल्यामुळे मी हक्काने आपल्याला सांगतो की माझ्या मुलाला आपण भरघोस मताने निवडून आणून त्याला या जळगावची सेवा करण्याची संधी द्यावी. मी.